नमस्कार मंडळी, आज आपण अगदी झटपट कुरकुरीत होणारी चकली पाहणार आहोत. अजिबात मैदा न वापरता कमीत कमी साहित्यात तयार होणारी, संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी चकली पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण अगदी मस्त अशी बटर चकली पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला एकाच वाटीने मोजून घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे थोडासा. रवा आपल्याला अगदी थोडासाच लागणार आहे. आता चकली तयार करायला घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये त्याच वाटीने इथे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. आपण दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी दोन वाटी पाणी पुरेसं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ घालायचं. मीठ इथं मला थोडंसं कमी वाटतं आहे म्हणून अजून थोडंसं घातलेलं आहे. एक चमचा कलोंजी, दोन चमचे बटर. आता हे सर्व एकत्र करून घेऊया आणि पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. एकत्र करून घेतलं. आता जे तांदळाचं पीठ आपण दोन वाटी घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं आणि छान एकत्र करून घ्यायचं. इथे तुम्हाला वाटत असेल की पाणी कमी पडत आहे का काय, पण पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. पीठ एकत्र करत असताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. इथे मी छान एकत्र करून घेतलं आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटाची वाफ काढायची आहे. दोन मिनिटानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता याला पाच मिनिट झाकण ठेवून असंच बाजूला ठेवून देऊया. पाच मिनिटानंतर इथे मस्त याला वाफ बसलेली आहे. आता एका परातीमध्ये या पिठाला काढून घेऊया. सुरुवातीला पीठ गरम आहे म्हणून वाटीने सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहे. नंतर थोडंसं कोमट झालं की नंतर हाताने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाण्याचा हपका मारून हे पीठ मळून घ्यायचं आहे. एक ते दोन चमचेच इथे मी पाणी वापरलेलं आहे. जास्त पाणीसुद्धा वापरायची गरज पडत नाही, कारण याची उकड अगदी मस्त बसलेली आहे. छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ घेऊन लांबट असा गोळा मळून घेतला आहे. आता सोऱ्यामध्ये चकलीची जी प्लेट आहे ती घातली आहे. सोऱ्याला तेल वगैरे काहीही लावायची गरज नाही. त्यामध्ये हे पीठ घालायचं, छान दाबून भरून घ्यायचं, नंतर वरचं झाकण लावून घ्यायचं. आता चकली तयार करून घेऊया. जर तुम्हाला चकली व्यवस्थित करता येत नसेल तर चकली करून घ्यायची आणि नंतर हाताने व्यवस्थित करून घ्यायची. चकली करताना सुरुवातीचं जे टोक आहे ते थोडंसं दाबून घ्यायचं आणि शेवटचं टोक आहे ते सुद्धा चिटकून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये अजिबात सुटत नाही. तेल सुद्धा इथे आपलं छान गरम झालं आहे, त्यामध्ये चकल्या घालूया.
गॅस आपल्याला मध्यम ते कमी आचेवरच ठेवायचा आहे. चकलीच्या वरचे थोडेसे बुडबुडे कमी झाले की गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी आचेवरच दुसरी बाजूसुद्धा तळून घ्यायची आहे. मस्त इथे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत, काढून घेऊया. इथे आपली अगदी मस्त अशी झटपट तांदळाच्या पिठाची बटर चकली तयार आहे. अगदी कुरकुरीत खुसखुशीत तयार झालेले आहेत. बटर चकली खायला अगदी भारी लागतात. कमी साहित्यात झटपट होणारी ही तांदळाच्या पिठाची बटर चकली तुम्ही सुद्धा नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कळवा.